एवढा भाव कमी मिळतोय, तुम्हाला काय वाटतं, खर्च तरी निघतोय का इकडे?
कुठे खर्च निघणार आहे शेतकऱ्यांचा?
हा, बर, काय म्हणाल तुम्ही आता, काय सरकारला काय आवाहन कराल?
शेत काय सरकारला काय देऊ देऊ आमच्या नशिबात.
असं थोडी आहे. मत कोणी केलंय, मत कोणी दिलंय, मग करायला पाहिजे.
स मत आम्हीच दिलंय.
जर तुम्हाला असं जेवढा खर्च जर वाढतो आहे तर
आता करून काय होणार आहे शेतकऱ्याच्या हातात काहीच नाही, गव्हर्नमेंटच्याच हातात आहे ना.
बरोबर आहे. सो बघू शकतो हे शेतकऱ्याची व्यथा आहे. आपलं नाव कुठले?
किरण पाटील, शेवगे,
शेवगे. किती एकर लावलाय का?
बारा एकर,
बारा एकर एक. आणि साधारण किती रुपये खर्च येतो तुम्हाला प्रति किलो?
एकरी साठ हजार रुपये,
नाही, प्रति किलो जर तुम्ही उदाहरण
बा- बारा तेरा रुपये किलो जाग्यावर पडतो,
बारा ते रुपये रुपये आणि तुमचा माल गेलेला आहे किती रुपये?
बारा रुपये.
म्हणजे काय तुम्हाला खा न केलेलं परवडलं असतं ना?
मग शेती प पडीत राहू दिलेली परवडली.
हा, परत परवडले असते. हा तीनशे रुपये किती लॉसमध्ये विकला तुम्ही?
हा तीनशे रुपये, मग याच्यात सातशे रुपये प्रमाणे तरी लॉस होतोय ना.
लॉस होतो. ही आहे परिस्थिती ॲक्च्युली कांदा मार्केटची. आज बघू शकतो खर्च रुपये बारा तेरा रुपये आलेला आहे आणि ते भावात बारा रुपये जर विकतोय तर शेतकऱ्याचं स्पष्ट म्हणणं आहे, जर कोणी ठेवली असती तरी बिचारा सुखाने राहिला असता.
मग राहिला
म्हणजे उन्हात तानात यायची त्याला गरज नव्हती. आणि ॲव्हरेज देख बघू जर बघितला तीनशे प्लस बारा, बाराशे पंधराशे डिवायडेड बाय टू, साडेसातशे रुपये त्यांना ॲव्हरेज पडलेला आहे. आणि अगेन्स्ट बारा बारा रुपये खर्च, म्हणजे पाच रुपये लॉस आहे. सो अवघड परिस्थिती आहे. सरकारने विचार केला पाहिजे.
चारशे रुपये दिवसाचे.
हा आपला अन्नदाता आहे, आपला पोशिंदा आहे. जर आपण त्याला असे तळतळात घेतलं तर कसं व्हायचं? गावाड धन्यवाद. दादा, काय नाव आपलं?
विकास नंदू पवार,
अच्छा, क- कोणतं गाव?
दिगाव.
अच्छा, काय अपेक्षा आहे मालाची आज तुम्हाला काय भाव राहील?
हजार रुपये जायला पाहिजे, हजार अकराशे रुपये. आत्ता मार्केट डाऊन झालेलं दोन चार दिवसापासून.
बरं. आणि साधारण खर्च कसा पडतोय तुम्हाला सध्या एकरी जर म्हणाल तुम्ही किंवा मग क्विंटल मागे?
जमीनच कमी आहे, पाणी कमी आहे, त्याच्यानंतर गट खूप आहे.
पण
दोन चार दिव वर्षापासून गट जास्तच झाले, यावर्षी जास्तच आहे काही याच्यामध्ये. तर एकरी दोनच ट्रॅक्टर निघत आहे, सत्तर क्विंटल निघत आहे एकरी.
म्हणजे एकरी जर दोन निघत असेल तर त्याला पंधरा एक रुपये खर्च आहे साधारण.
काहीच नाही त्याला, काहीच नाही, पंधरा रुपयाचा खर्चच असेल.
तर पंधरा रुपये खर्च आहे आणि जर भाव चालू आहे हजार आणि अकराशे रुपये तर सर्व तोट्यात, म्हणजे घरघालू धंदा चालू आहे ओव्हरऑल असं म्हटलं तरी चालेल.
तोट्यात आहे सर्व. बस बस बस, फक्त आता करायचं आहे, नाईलाज आहे, नाईलाजमुळे करताय लोक.
येस. जो कांदा निर्यात बंदीचा वीस टक्के जो निर्णय झाला होता त्याचा काही इम्पॅक्ट अजून काही दिसत नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही, झिरो टक्के. अजून अजून काही अनाऊन्समेंट झाली का नाही ते बी काही कोणाला माहीत नाही आणि ते काही
नाही, अनाऊन्समेंट तर झाली आहे, पण जे का बाजार कांदा बाजार भाव जर वाढला नाही तर त्याचा शेतकऱ्याला जर खालीपर्यंत पोच फायदा पोचत नसेल तर त्या अनाऊन्समेंटचा काय फायदा है ना?
हा पण ते काही याच्यामध्ये काही येणार. बरोबर. मग.
आणि ॲटलिस्ट खर्च वजा जाता दोन पैसे शेतकऱ्याला मिळेल अशी आपण आशा बाळगूया.